सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. ईदच्या कुर्बानीसाठी बांधून ठेवलेल्या नऊ गोवंशाची गंगापूर पोलिसांनी सुटका केली असून त्यांना गोशाळेत नेऊन सोडण्यात आलं आहे. या प्रकरणातील सर्व आरोपी सध्या फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय लोकरे, पोलीस उपनिरीक्षक Deepak Aute, Ganesh Kathar, police head constable Laxman Puri, Ganesh Khandagale, Tuni Zarekar, Sanjay Mankar, Barde, More, Jadhav, Kailas Nimbhorkar, Rajendra Sawant आदींनी केली आहे.
बरोबर आहे. आम्हाला पावणे पाच वाजता एक माहिती मिळाली होती, चमनपुरा जामा मस्जिदजवळ, गंगापूर येथील चमनपुरा गंगा जामा मस्जिदजवळ एका ठिकाणी गोवंश जातीचे जनावर बांधून ठेवलेले येणाऱ्या ईदसाठी कुर्बानी म्हणून. मग आम्ही मी माझे सहकारी P S I Awate, P S I Zarekar, माझा सर्व स्टाफ दोन पंचासह माननीय पोलीस अधीक्षक Shrimati Mokshada madam, S D P O Shri Sandeep Gavit साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी रेड केली. त्या ठिकाणी आम्हाला दोन गायी आणि सात गोहरे, लहान बछडे एवढे मिळून आलेले आहेत. याचा आम्ही शोध घेतला. ते सर्व जे जनावर आहेत, गोवंश जातीचे जनावर आहेत, ते कलीम सलीम कुरेशी, मुनाफ मसा कुरेशी, हरुण कुरेशी, अल्तमश कुरेशी या लोकांची असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. अधिक तपास करून गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रोसिजर चालू आहे.